नमस्कार, मी Chandrakant Thakare. आज आमच्या काकांचा दशक्रिया विधी, त्यानिमित्ताने आम्ही आज अर्पण ब्लड बँक या ठिकाणी आम्ही ब्लड डोनेट करण्यासाठी आलेलो आहोत. कारण एकच आहे की हे जे आम्ही रक्तदान करत आहोत, हे रक्तदान आम्ही आमच्या काकांना समर्पित करत आहोत, जेणेकरून आमच्या रक्तदानाने एखाद्याचा जीव वाचणं हाच उद्देश आहे आणि हीच खरी श्रद्धांजली आमच्या काकांना ही ठरणार आहे. खरं तर बरेच लोक म्हणतात की दशक्रिया विधीच्या दिवशी आपण केस काढले पाहिजे, पण माझ्या विचारात आणि माझ्या तत्वात हे बसत नाही. कारण पूर्वीचा काळ असा होता की पूर्वी केस काढणं हे अनिवार्यच असायचं, कारण एक एक दोन दोन महिने पाऊस, तर उन्हाळ्याच्या दिवसात, हिवाळ्याच्या दिवसात गावा खेडेगावावर पाऊस नसायचा आणि पाणी साचवण्याचं देखील ठिकाण नसायचं. जे आज धरणं आहे तशा प्रकारचं कुठलंही साधन नव्हतं. त्यामुळे लोक एक एक दोन दोन महिने आंघोळी नव्हत्या करत आणि आंघोळ न केल्यामुळे केसांमध्ये त्यांचे काहीतरी किटाणू, ऊ पडणं, जखम होणं हा प्रकार आणि मळ खूप साचणं हा प्रकार होत असे. आणि याला कारण म्हणजे याला एक काउंटर म्हणजेच याला पर्याय म्हणजे त्या ठिकाणी एखादा कोणी वारला आपल्या घरातलं तर ते केस काढणे हा त्याचा मागचं कारण होतं. हे चांगलं कारण होतं, परंतु आज काळ बदलला आहे, वेळ बदललेली आहे, परिस्थिती बदललेली आहे. वेळेनुसार आपण देखील बदललं पाहिजे. आज आम्ही गंगेवर दशक्रिया विधीसाठी गेलो तर बरेच आमचे जे नातेवाईक आहेत, पन्नास ते साठ लोकांनी आज केस काढणं, एका माणसाचे दीडशे रुपये म्हणजे आठ नऊ दहा हजार रुपये हा खर्च त्या ठिकाणी होत असतो. आणि ज्यांच्या घरी जो माणूस गेलेला आहे त्यालाच, त्याच परिवाराला हा खर्च उचलायचा असतो. म्हणजेच पहा, एकतर आधीच घरातला कर्ता व्यक्ती गेलेला असतो, हे मोठं दुःख असतं. दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभर कामधंदे स्टॉप असतात आणि त्यात हा मोठा खर्च येणं.
म्हणजेच दुःखात अजून भर पडण्यासारखं होतं. म्हणून मी माझ्या समाज बांधवांना, हितचिंतकांना विनंती करेन की अशा प्रकारचं जेही काही कालबाह्य ज्या प्रथा आहेत त्या आपण वेळीच बंद केल्या पाहिजे. मला केस काढ काढायचे नाही असा भाग नाही मुळीच, परंतु मला एक संदेश द्यायचा आहे की गेलेल्या माणसाच्या परिवाराच्या घरचं घरचं जे दुःख असतं त्या दुःखामध्ये आपण भर न घालता ते दुःख हलकं केलं पाहिजे आणि गेलेल्या व्यक्तींना आपण जर खऱ्या अर्थाने श्रद्धांजली जर व्हायची असेल तर आपण ब्लड डोनेट केलं पाहिजे अथवा याहून चांगले काही जे उपक्रम आहे ते नक्कीच केले पाहिजे, जेणेकरून समाजात एक नवीन प्रथा, चांगल्या प्रथा ह्या रूढ झाल्या पाहिजे. जसं की काही मुलांना शिक्षणासाठी कुठल्याही प्रकारचा आधार नाही आहे, ते तो आधार आपण दिला पाहिजे, ते मोठे झाले पाहिजे, मोठे अधिकारी झाले पाहिजे. खऱ्या अर्थाने ती श्रद्धांजली आपले जवळचे गेलेले जे असतात त्यांना ठरणार आहे. म्हणून आज आम्ही हाच उद्देश घेऊन रक्तदान करण्यासाठी आलेलो आहे. मी चंद्रकांत ठाकरे, माझा पुतण्या सौरव ठाकरे व अजून बरेच एक चार पाच जण या ठिकाणी त्यांना आवडलं की नाही रक्तदान केलं पाहिजे. आज आरकेवर रक्त अर्पण रक्तपेढी आहे, या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आम्हाला खूप बरं वाटतंय. आमच्या काकांना, आमच्या बाबांना आम्ही या पद्धतीने ती श्रद्धांजली देत आहोत. आमच्यात दुःख आहे, जेणेकरून त्यांच्या नावाने ते रक्त दिलं तर कोणाचा तरी जीव वाचेल, हाच आमचा उद्देश. धन्यवाद. मी चंद्रकांत.